जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस मीन राशीच्या व्यक्तींसाठी भावनिक समतोल, अंतर्ज्ञान आणि सर्जनशीलतेने परिपूर्ण आहे. तुम्ही आज खूप संवेदनशील राहू शकता, त्यामुळे मनात येणाऱ्या भावना व्यक्त करणे आणि समजून घेणे महत्त्वाचे ठरेल. कार्यक्षेत्रात तुम्ही तुमच्या शांत आणि सहकार्यशील स्वभावामुळे सहकाऱ्यांमध्ये लोकप्रिय ठराल. कलात्मक किंवा सेवा क्षेत्रात काम करणाऱ्यांना आज विशेष यश मिळण्याची शक्यता आहे. एखाद्या जुन्या प्रोजेक्टला नवी दिशा मिळेल. ज्यांना परोपकारी किंवा सामाजिक कार्यात रस आहे, त्यांना आज काही चांगली संधी मिळू शकते. व्यवसायात थोडा संयम बाळगणं गरजेचं आहे. भागीदारीत पारदर्शकता ठेवा. नवीन आर्थिक व्यवहार करताना सर्व कागदपत्र काळजीपूर्वक वाचा. कुठलाही निर्णय भावनांच्या आधारे न घेता वस्तुनिष्ठतेने घ्या. ज्येष्ठांचा सल्ला घ्यावा. कुटुंबात आज स्नेह आणि जिव्हाळा याचं वातावरण राहील. घरात एखादे धार्मिक कार्याची योजना होऊ शकते. घरातील वृद्ध सदस्यांशी विशेष संवाद साधण्याची संधी मिळेल. लहान भावंडांसाठी मार्गदर्शक भूमिका पार पाडाल. प्रेम संबंधात कोमलतेचा अनुभव येईल. जोडीदाराच्या भावनांची कदर केल्यास नातं अधिक घट्ट होईल. अविवाहितांसाठी एखादी चांगली ओळख निर्माण होण्याची शक्यता आहे. विवाहित दाम्पत्यांमध्ये प्रेमभावना व्यक्त करण्यासाठी योग्य दिवस आहे. आरोग्याच्या बाबतीत थोडा थकवा जाणवू शकतो. मानसिक तणाव टाळण्यासाठी ध्यान, योग आणि ताजं अन्न याचा आधार घ्या. पुरेशी झोप घेणं आवश्यक आहे. तुमच्या राशीशी संबंधित साप्ताहिक, मासिक आणि दैनिक भविष्यवाण्यांसाठी चॅनल सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.